तर मित्रांनो, आज आम्ही वांग वांग करत चाललोया. आता आमचा बबड्या पुढं पळतोय आणि म्हणतोया, बाबा मला ह्यो बॉल पाहिजे. आम्ही आज पोचलोया इंदापूर मधल्या कृषी प्रदर्शनला. लय मोठं भरलंय बघा. आतमध्ये गेल्या गेल्या अशी एंटरी होती तिथं आणि भरपूर माणसं आलते. मग मला तिथं आपल्या बबड्याची आणि माझी फॅन फॉलोविंग पण भेटलंय बघा. मग फोटोशूट झाला आणि आम्ही इथं पाण्याच्या कारंजापाशी गेलो आणि शिवतेजला म्हणलं, काढ की आमचा बी फोटो इथं, लय चांगला येईन बघ. आणि इकडं असं गेट केलं या आणि तिथं का नाही आपल्या बबड्याचं फॅन फॉलोविंग भेटलं. मग त्यांच्यावर बी फोटो काढलं आणि आम्ही आत एंटरी केली बघा. आत एंटरी केल्या केल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा चांगला असं मूर्ती बसवली होती बघा आणि डेकोरेशन चांगलं केलं होतं, लय भारी वाटायचं बरं का. मग आता आम्ही गेलो प्रदर्शन बघायला. हिथनं एंटरी होती आत मेन प्रदर्शनला. गेल्या गेल्या असं लांब क बघा सगळं इस्टॉल लावलं होतं. मग आता म्हणलं वळीने हिंडायचं, सगळं इस्टॉल बघायचं. पहिल्यांदा बायकोनी मला दिलं माझ्याकडे बबड्याला आणि कुशाल एकटी फिरत बसली या. हे गाव बघितलं. आता इथं काय होतं मला काय कळलं नाही बुवा. मग इथं अशी फळं होती मोठी मोठी आणि ही सगळी प्रदर्शनात मांडलेली होती. मी विचार करतोय आपल्याला फक्त हिरव्याच डोबळ्या मिळत्या त्या आणि इथं लाल पिवळ्या एवढी एवढी मोठी फळं कस काय बरं येतंय बाजारात, ही काय येत नाही. आणि ही तर काय बाबो डायरेक्ट लोखंडालाच कंस आलती या. लईच मोठी विज्ञानाची किमया झाली म्हणायचं. ह्या लांबडी लांबडी कंस आल्या ती लोखंडालाच. आणि पुण्यांदा आ, माझी बायको तिकडे लोणचं बघायला लागली या. मी म्हणलं घे नाही तर नको घेऊ, आणि पण तरी आवळा कॅन्डी घेतली बायकोनी. आणि इथं ड्रोन होतं. मग शिवतेजला म्हणलं तुला ह्या ड्रोनवर बसून लावू काय वर आबाळात. <laughs> आणि मग इथं तसल्या कांड्या होत्या, जर तुमचा डरम फिरम फुटला ना तर त्याला ती कांडी गरम करून लावायची. आणि बायको म्हणती झाडू घ्या, तुम्हाला घरी लय त्रास होतोय झाडायचा, हे कोपरा बिपरा तुम्ही चांगला झाडचाला. तवर आपलं फॅन फॉलोअर्स भेटला इथं, काढला फोटो. आणि परत ही मसाजची मशीन होती, मग मसाज करत होती. मी म्हणलं संध्याकाळी तुम्हालाच लागत असेल मसाज कराय. <laughs> आणि इथं चक्क फुकट औषध. अरे म्हणलं बाबा फुकट फक्त लावायला आहे, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर इकातच घ्यावं लागतंय. आणि इथं आपलं फॅन भेटलं, त्यांचं आहे ठिबकचं, मग त्यांच्यावर पण फोटो काढल्यात आहे म्या. आणि तिथनं पुढे गेलो तर ट्रॅक्टर होता, बबड्या आमचा बसला ट्रॅक्टरमध्ये. मग ते मला थांबा बाबा मी जरा चालवून बघतो म्हणला, मला बघू द्या. म्या म्हणलं आहे का योग्य बाबा, चांगला आहे का, चालतोय का चांगला, तुला काय वाटतं या, पलीकडे बघ बरं घेरकडं, घेरचं दांडकं बरोबर आहे का.
हा हा बघितलं बघ, बर चांगलंय चांगलंय. मी म्हणलं आहे का चांगला? तर नाही नाही थांबा मला आणखीन बघू द्या जरा, थोडा चालवून बघतो बरं का बाबा मी. बर हँग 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 हँग. हा मग पुढे गेलो की अजून मला फॅन फॉलोअर्स भेटल्या तो या. आणि इथं सगळं प्यारायची यंत्र आहे ते बघा, सगळी पेरणी होते ह्या यंत्रातनी. आता सगळं शेतीचं प्रदर्शन आहे म्हणल्यावर शेतीचीच अवजार येणार की होय. आणि पुढे गेलो तर होता बारका ट्रॅक्टर. बाबड्या म्हणतोय बाबा बाबा ट्रॅक्टर घ्या. म्या म्हणलं बाळा एक किडनी इकावं लागेल तुझ्या बाबाला ट्रॅक्टर घ्यायला. आणि ह्या वांगी बटाटी कांदा चिरायचं यंत्र होतं, उगा बडा बडा करत होतं. मग काय माझ्या बायकोला असं काही नवीन दिसलं की घेतलंच म्हणून समजायचं. मग काय बायकोने घेतलं, म्हणले द्या पैसे. म्या म्हणलं अगं पैसे काय झाडाला पिकतात होय. ते म्हणले द्या म्हणलंय ना. आणि इथं ज्यूसची मशीन होती, चांगली होती. वरनं मोसंबी टाकायची, खाली नुसता रस पाडणार आणि स्वतः बाहेर. पण त्याला म्हणलं मला मोसंबी ज्यूस नाही आवडत, मला कांद्याचा ज्यूस आवडतो. <laughs> इथं अजून एक बार फॅन फॉलोविंग भेटलं. आणि पुढे शेव करणारे होते. ह्यांना म्हणलं तुमचं प्रोडक्ट घेतो पण आमच्या घरी दिवाळीला येऊन दोन दिवस तेवढा सगळा फराळ करून द्या. <laughs> बरं बरं चालतंय म्हणतात. आणि मग बायकोने दोन उदबत्तीचं पुढं घेतलं इथं. म्हणलं देवपूजा करणं होईल का नाही काय माहित नाही, पण घे असू दे. मग हे आपल्याला फॉलोअर्स होतं बघा. आणि इथं चांगल्या प्रकारच्या रांगोळ्याचं छाप होतं बघा. म्या म्हणलं घे म्हणलं बायको, काय खर्चाला कमी करू नको. मग काय घेतला आम्ही दोन चार रांगोळीचं छाप, होऊन द्या खर्च म्हणलं काय. मग तिथं अजून फॅन फॉलोअर्स भेटलं. मग त्यांच्याबरोबर फोटो काढलं. म्हणलं कोणाला नाराज नको करायला. आणि पुढं बबड्याने तसली गोल गोल चक्राची भिंगरी घेतली होती खायला, कलरवाली. मग काय ते खाऊन सगळं तोंड कलरफुलच करून टाकलं या. आणि इथं सगळं स्वयंपाकाचं सामान होतं. म्या म्हणलं घ्यावं काय थोडं, मला स्वयंपाक करावा लागतो या. पुढं होतं शिगडीवाला, त्याला म्हणलं चहा ठेवतोय का, तर नाहीच म्हणलाय. मग परत फॅन फॉलोअर्स भेटलं आणि त्यांच्याबरोबर बी अजून फोटो काढलं. आणि पुढं गेल्यावर बाबड्यासाठी असलं बुड्डे के बाल घेतला. मग बाबड्या थोडं थोडं खायला लागला, पण परत ते खायना म्हणल्यावर म्याच खाऊन टाकलं. आणि इथं आहे का नाही डान्स चालू होतं बघा आतमध्ये, पण आम्ही काय गेलो नाही, आम्ही आपलं बाहेर ना आलो. आणि असला तिरंगा झेंडा घेतला, कारण सव्वीस जानेवारी होतं उद्याच्याला म्हणून घेतला होता. आणि इथं शेंगदाणवाला होता, ती बी आपला फॅन होता. ते म्हणला मी बी तुमचं व्हिडिओ बघतो. आणि तिथनं आम्ही घोड बाजारात गेलो. घोडं नटवायचं लय सामान होतं आणि तिथं लय घोडं होतं, त्याच्यापेक्षा जास्त लोकांनीच आम्हाला लावलेलं. <laughs> आणि इथं सगळ्यात बारकी म्हैस पण होती, मग तिची माहिती पण दिलती बघा. आणि रेड पण होतं मोठं मोठं. आणि इथं चांगली खिलार बैल होती. अशा प्रकारे होतं बघा प्रदर्शन.